हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. मी नेहमी तुमच्याशी वेगवेगळ्या विषयांवरती बोलत असते, हे माहिती आहे ना तुम्हाला. सध्या घरातले कामं चाललेले आहेत, त्यामुळे जरा इकडे तिकडे आवाज येत असतील वॉशिंग मशीन वगैरेचे, तर तेवढं सगळेजण माइंड करणार नाही ही खात्री आहे मला, पण सांगून ठेवते, सॉरी फॉर डिस्टर्बन्स. मला ना वेगवेगळ्या विषयांवरती बोलायला आवडतं. आज बघा मी काय घातलेलं आहे, तर हे मनूचे कानातले आहेत. चला तेवढंच सगळं चेंज म्हटलं. असं बायकांना नटायला, बुरडायला, छान छान कपडे घालायला, दागिने घालायला खूप आवडतं. पण हे सगळं जे चैतन्य असतं ना, हे बायकांच्या मध्ये मुळातच ही ऊर्जा असते. आणि अशी एक छान राहिलं, छान कपडे घातले, छान तयार झाल्या बायका की मग बायका अशा मस्त चैतन्याने, उत्साहाने सळसळत असतात. <laughs> तर तुम्ही म्हणाल की मिनल हे असं नमनाला घडावर तेल का घालते? तर मी आत्ता ह्याला गेले होते, आम्ही फिरायला गेलो होतो माउंट आबूला, आणि ते व्हिडिओ तुम्ही बघतच आहात ना. बघत नसाल तर नक्की बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप मजा येईल. तुम्ही स्वतः तिथे माउंट आबूमध्ये आहात असं तुम्हाला वाटेल. आणि माझे हे व्हिडिओ करण्याचा उद्देशच मुळात असा असतो की त्या सगळ्या जागेचा, त्या पूर्ण वातावरणाचा जो फील असतो, तो जो माहोल असतो, तर तो तुम्हाला मिळावा, तो माहोल असा तयार व्हावा आणि तुम्हाला सगळ्यांना ह्याच्यातनं मजा यावी असं मला वाटत असतं, म्हणून मी हे व्हिडिओ करत असते. तुम्ही सगळेजण तुमच्या आयुष्यातनं वेळ काढून आणि माझे व्हिडिओ बघत असतात आणि त्याच्यावरती लाईक करत असतात, कॉमेंट करत असतात आणि शेअरही करत असतात आणि त्याबद्दल मला आवर्जून सांगत असतात. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पहिल्यांदा मनापासून thank you. आणि जर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केलेलं नसेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, तर प्लीज do subscribe, कारण ते फुकट आहे. <laughs> चला तर मग आता आपण वेगवेगळ्या विषयांवरती बोलतोच आहोत. तर माझ्या सांगण्याचा उद्देश असा आहे की आत्ताच गेल्या काही दिवसांपासून एक मागच्या महिन्यामध्ये चिन्मय मांडलेकरची एक हे झालं, वादग्रस्त विधान झालं, मराठी सेलिब्रिटींनी काय ठरवलंय राम जाणो. त्यानंतर क्षितिज जोगचं एक वादग्रस्त विधान झालं की मी मंगळसूत्र कानातले वगैरे घालत नाही, अशा टाईपचं काहीतरी स्त्री मुक्ती ह्याच्यावरती. आता ह्या लाईनमध्ये अजून एक सेलिब्रिटी ॲड झालेली आहे, ती म्हणजे आदिती सारंगधर. आदिती सारंगधर जर तुम्हाला माहिती नसेल तर मला तिचं एक माहिती असलेलं सिरियल म्हणजे वादळवाट, तेवढंच सिरियल मला माहिती आहे. आणि बऱ्याच दिवसांपासून मी आता मराठी सिरियल्स काय कुठलेही सिरियल्स हे फॉलो करणं बंद केलेलं आहे, कारण या सिरियल्समधनं आपल्याला मनाला काहीही मिळत नाही, कुठलंही वैचारिक बौद्धिक असं खाद्य मिळत नाही. मला जर काहीतरी छान वाचायचंच असेल तर मी सरळ पुस्तकं काढते आणि पुस्तकं वाचते. सध्या मी अहिल्यादेवी होळकर, अहिल्याबाई होळकरांवरचं विनया खडपेकर यांचं पुस्तक आणलेलं आहे आणि अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे. तर आदर्श कोण असावं <laughs> याबद्दल आजचा आपला विषय आहे. बऱ्याच ह्या ज्या यंग मुली आहेत ना सध्या इंस्टाग्राम आणि ह्याच्यावरती आहे, मी पण इंस्टाग्राम वरती आहे, पण मी जास्त ते फॉलो करत नाही. पण ह्या सगळ्या ज्या मुली आहेत, ह्या ज्या सगळ्या यूट्यूबर्स आहेत, नवीन इंस्टाग्रामच्या ज्या सगळ्या मुली आहेत, तर ह्या सगळ्याजणी रील्स करत असतात आणि ह्यांचे सगळ्यांचे आदर्श हे जे सगळे गाणे वाजतात, तर हे एका काळातले गाणे वाजतात आणि साहजिकच या सगळ्यांचे आदर्श हे सेलिब्रिटीज असतात. सेलिब्रिटीज म्हणजे काय? तर सेलिब्रिटीज म्हणजे ह्या ज्या नटनट्या असतात ना, ह्यांना आपण सगळेजण सेलिब्रिटीज समजतो. तर आदिती सारंगधर हिचं असं म्हणणं होतं की मी 9 महिन्यापर्यंत बियर प्यायली आणि मला जेव्हा माझं बाळ झालं तेव्हा मला त्या बाळाचं आणि हे सगळं डिप्रेशन आलेलं होतं आणि मग मला त्या बाळाला उचलून आणि फेकून द्यावं गॅलरीतनं असं वाटायचं. अशा टाईपचं काहीतरी ते विधान आहे. बेसिकली काय असतं माहिती का, आता मला 2 मुलं झालेली आहेत, त्यामुळे मी हे हक्काने आणि अनुभवाने सांगूच शकते किंवा की प्री नॅटल डिप्रेशन म्हणजे थोडक्यात प्रेग्नन्सी, पोस्ट डिलिव्हरी हे प्रत्येक बाईला डिप्रेशन हे येतच, कुठल्या ना कुठल्या प्रकारचं असेल. म्हणजे मी सुद्धा माझ्या मुलांच्या जन्मानंतर उगीचच रडायचे. ते जे हॉर्मोनल चेंजेस असतात ना, ते बायकांमध्ये होतच असतात, सगळ्याच बायकांमध्ये होत असतात. आणि ती सगळी जी अवस्था असते, मुळात पोटामध्ये बाळ असतं आणि ते बाळ समोर तुम्हाला दिसत असतं, तरीही काही गोष्टी ज्या असतात ना, 9 महिने तुम्ही त्या बाळाच्या बरोबर अशा वाढत असतात, स्वतःसुद्धा शरीराने आणि मनाने दोन्ही गोष्टींनी तुम्ही वाढत असतात. अशा वेळेला जेव्हा ते बाळ बाहेर येतं तेव्हा तुमचं मन कुठेतरी अंतर्मन ही ह्याची नोंदच घेऊ शकत नाही आणि त्यामुळे ते डिप्रेशन येतं. आणि एक इनसिक्युरिटी असते की माझं कसं होणार, माझ्या बाळाचं कसं होणार, माझे बाळं नीट हेल्दी निघणार ना, माझ्या बाळांना कुठला काही त्रास होणार नाही ना, त्यांचं भविष्य काय, आणि अशा असंख्य गोष्टी या आईच्या मनामध्ये चाललेल्या असतात आणि त्यामुळे ते डिप्रेशन येतं. आणि अशा वेळेला सगळ्यात जवळचे लोकं जे असतात ना, माझ्या वेळेला माझी आई होती, माझी मावशी होती, ताई मावशी होती आणि आमच्या गणूरकर काकू होत्या, माझ्या बाळंतपणासाठी त्या खास आलेल्या होत्या. <laughs> तर असे जे मोठे माणसं असतात, माझ्या सासूबाई होत्या आणि माझ्या मावस सासूबाई, ह्या सगळे जे लोकं असतात ना, तर हे तुम्हाला ह्या डिप्रेशनमधनं बाहेर काढण्याचं काम करतात. मी बघते हं कोण आलं, एक मिनिट. बऱ्याच वेळेला या सेलिब्रिटींचं काय असतं माहिती का, हे ना अतिशय आपण लिबरल आहोत किंवा आपण अतिशय मॉडर्न आहोत हे दाखवण्याच्या किंवा हे भासवण्याच्या नादामध्ये काय बोलता आहेत, काय वागतायत याचं त्यांना भानच नसतं. आणि हे जे लहान लहान मुलं मुली असतात ना, ते ह्या सेलिब्रिटींना फॉलो करत असतात. असे जेव्हा ती सांगते की मी 9 महिन्यापर्यंत बियर प्यायली आणि मग डॉक्टरांनी सांगितलं की प्या पण सिप, 2च सिप प्या वगैरे वगैरे, <laughs> हे फारच अति होतं नाही का. एक तर मुळात कुठल्याही तुम्ही सिगरेट्स वगैरेच्या ज्या जाहिराती लागतात त्याच्यामध्ये खाली लिहिलेलं असतं की सिगरेटच्या पाकिटांवरती पण लिहिलेलं असतं, बियरच्या ह्याच्यावरती पण लिहिलेलं असतं की कुठल्याही अल्कोहोलच्या ह्याच्यावर लिहिलेलं असतं की हे मद्यपान हे आरोग्यास हानिकारक आहे. आपल्याला हे माहिती आहे की जेव्हा एखादी प्रेग्नंट बाई असते ना, तर तिची आई वडील, तिची आजी वगैरे जे काही जवळचे नातेवाईक असतात, सासू वगैरे, हे सगळेजण खूप काळजी घेत असतात. आणि जेव्हापासून LPG झालं, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन, आणि मग स्त्रिया जेव्हा स्वतंत्र झाल्या, जेव्हा त्यांचे एकत्र कुटुंबाच्या ऐवजी असे वेगवेगळे कुटुंब झाले, तेव्हा कोणी सांगणारच नव्हतं. आणि अशा वेळेला हे सगळे जे एकटेपणाचे फिलिंग येतं ना, तर ते त्यातनं येत असतं. कारण काय वागायचं, काय वागायचं नाही, कसं बसायचं, हे प्रेग्नन्सीमध्ये जे आज्या वगैरे सांगतात ना आपल्याला, ए अशी पाय दुमडून बसू नकोस, असं जे सांगितलं जातं, तर त्याच्या मागचे अनुभव असतात, त्याच्या मागचे कारणं असतात, कोणाची तरी आधीचा असा प्रॉब्लेम त्यांनी बघितलेला असतो आणि म्हणून हे अनुभवाचे बोल असतात. तर हे अनुभवाचे बोल देणारं कोणी नसलं की असं काहीतरी होतं. तर ह्या लोकांना जे आपण फॉलो करतो ना, तर तेव्हा असं लक्षात येतं की ह्या लोकांचे पाय हे मातीचे आहेत. फॉलो करायचाच असेल, आदर्श कोणाचा ठेवायचाच असेल तर अहिल्याबाई होळकरांचा ठेवावा, राणी लक्ष्मीबाई यांचा ठेवावा. ह्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी केलेलं आहे आणि त्यांच्यामुळे आज आपल्याला हे इतके छान दिवस दिसत आहेत. किंवा आदर्श जर ठेवायचाच असेल, एवढंही लांब जर कोणाला जायचं नसेल, तर आपली आई, आजी, काकू, मावशी, मामी, बहीण, कितीतरी जणी आहेत अशा आपल्याच आजूबाजूच्या स्त्रिया, ह्यांचा आदर्श ठेवा. कारण ह्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी केलेलं असतं आणि ह्यांनी काहीतरी चांगले क्षण आपल्याला दिलेले असतात. त्यामुळे आपल्या आयुष्याला अशी एक एनरिचमेंट मिळालेली असते. अगदी आजच्या भाषेत सांगायचं तर आपलं आयुष्य असं फुलफिल्ड झालेलं असतं किंवा एनरिच झालेलं असतं ह्या स्त्रियांच्यामुळे. त्यामुळे ह्यांचे आदर्श आपण आयुष्यामध्ये ठेवले पाहिजे, ना की आदिती सारंगधरसारखे. तर मला त्या बियर किंवा ते जे आहे त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही आहे. मला गेल्या काही दिवसांपासून, आता मी त्या दिवशी जो माउंट अबूचा व्हिडिओ केला होता टोड रॉकवाला, तेव्हापासूनच तुमच्याशी सगळ्यांशी एक गोष्ट सांगायची आहे. मी जेव्हा असं कुठे आपण फिरायला जातो ना, तर तेव्हा एक गोष्ट अशी लक्षात येते की आजूबाजूचे जे वातावरण आहे ना, ते इतकं फास्ट बदलतं आहे. मुलांचे मुलींचे कपडे हे इतके फास्ट बदलत आहेत. त्यातल्या त्यात मुलांचे कपडे नाही बदलत येतं, मुलांचे कपडे बदलत नाहीत, पण मुलींचे कपडे बदलता आहेत. तर मी तुम्हाला सांगितलं त्या दिवशीच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं की ते उंचावरती होतं टोड रॉक्सचं हे, आणि अशा वेळेला मुली हे छोटे छोटे गुडघे एवढे असे फ्रॉक्स घालून आलेल्या होत्या आणि वरती तो एवढा वारा, आणि मग त्याच्यामध्ये ती जे ते मोठ्या मोठ्या बॅग्स ज्या असतात, हँडबॅग्स प्रकार, तर त्या सांभाळण्याची कसरत आणि ते फ्रॉक आणि त्या हँडबॅग्स आणि असं सगळं एक विचित्र कॉम्बिनेशन <laughs> मुलींचं झालेलं होतं. त्यामुळे काय होतं माहिती आहे, तुम्ही तुमच्या कपड्यांकडेच इतकं लक्ष देणार असाल तर तुम्ही जे ते तो जो निसर्ग सौंदर्य आहे, तो जो स्पॉट आहे, तो जो टुरिस्ट स्पॉट आहे, त्याचा आनंद केव्हा घेणार? तुम्ही फक्त आपल्यामध्येच गुंतलेले असाल तर. हा एक मला विषय सांगायचा होता कधीचा. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. आणि हा जो विषय मी मांडला की सेलिब्रिटींना आदर्श ठेवण्याऐवजी आपल्याच घरच्या लोकांना आदर्श ठेवा, मोठ्या मोठ्या लोकांना आदर्श ठेवा, जिजाऊंना आदर्श ठेवा, अहिल्याबाई होळकरांना आदर्श ठेवा, की ह्यांनी हे जे सगळे त्यांचे त्याग आहे, त्यांचं जे समर्पण आहे, त्यांचा देशाबद्दल असलेला अभिमान आहे, ह्याच्यामुळे आपल्याला चांगले दिवस आले. नक्की कॉमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, <laughs> बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि हे जे नवीन एक्सपेरिमेंट मी जे केलं आहे <laughs> याबद्दल काय वाटतं ते पण सांगा. मला मजा येते बरं का असं काहीतरी करायला. मनूला ते नको होते कानातले, म्हटलं चला आपणही ट्राय करून पाहूयात जरा वेगळं काहीतरी, असं असतात ना ते कंटेम्पररी लुकचे, <laughs> तर तसे हे कंटेम्पररी लुकचे कानातले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. आणि मंगळसूत्र, कानातले, बांगड्या ह्या ज्या असतात ना, तर हे घालणं हे आपल्या भारतीय संस्कृतीचं लक्षण आहे. धन्यवाद.